सुसह्य उन्हाळा चालू होण्यापूर्वीच कृष्णेचं पाणी माण गंगेकडे झेपावले. नेर तलावातून हे पाणी मानकडे सोडण्याचा मान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकारांना देऊन त्यांचा अनोखा सन्मान केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार लाल्यासाहेब दडस यांच्या हस्ते पूजन करून हे पाणी सोडण्यात आले. यावेळी जिहे कटापूर योजनेचे तांत्रिक सहाय्यक विशाल वसेकर व त्यांचे सहकारी, डिजिटल मीडिया जिल्हा कार्यकारिणी सदस्य लिंगराज साखरे, डिजिटल मीडिया माण तालुका अध्यक्ष एकनाथ वाघमोडे, संदीप जठार, फिरोज तांबोळी, नितीन वाघमोडे, महेश शिंदे, दहिवडी शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश बुधावले, प्रवीण राजे, अभिजित अवघडे आदी पत्रकार उपस्थित होते. जिहे कटापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात पोहोचल्यानंतर आवाज न्यूज प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.